मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, खालीलपैकी कशास भारतीय राज्यघटनेचा आत्मा म्हणतात? ए राज्यघटनेचा सरनामा, बी मूलभूत कर्तव्य, सी एकेरी नागरिकत्व, डी धर्मनिरपेक्षता. उत्तर आहे ए राज्यघटनेचा सरनामा. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत कोणत्या संकल्पनेला शेवटचा क्रम दिला आहे? ए स्वातंत्र्य, बी समता, सी न्याय, डी बंधुता. उत्तर आहे डी बंधुता. पुढचा प्रश्न, पानिपतचे पहिले युद्ध कोणामध्ये झाले? पर्याय पाहूयात. ए बाबर व दौलत खान, बी बाबर व राणा संग, सी बाबर व आलम खान, डी बाबर व इब्राहिम लोदी. उत्तर आहे डी बाबर व इब्राहिम लोदी. पुढचा प्रश्न, 1 मिलियन म्हणजे किती? पर्याय पाहूयात. ए 10 लाख, बी 100 लाख, सी 110 लाख, डी यापैकी नाही. उत्तर आहे पर्याय ए 10 लाख म्हणजे 1 मिलियन. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती तापीची उपनदी नाही? ए पूर्णा, बी पांझरा, सी दुधना, डी गिरणा. उत्तर आहे सी दुधना. तुमच्यासाठी एक प्रश्न, विश्व महासागर दिन कधी साजरा करण्यात येतो? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आपल्या मित्रांना, विद्यार्थ्यांना पोलीस भरती, तलाठी भरतीसाठी असे व्हिडिओ उपयुक्त आहेत. प्लेलिस्टमध्ये जाऊन सर्व व्हिडिओ पहा. धन्यवाद.